जय हॉस्पिटल आता डॉक्टर अफसर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली सहा मार्च पासून सुरू. चोवीस तास वैद्यकीय सेवा, casualty, I C U, O T, general ward, special deluxe room, lab, x-ray सह अन्य सुविधा उपलब्ध. कोटा यांच्या पिण्याच्या पाण्याच्या नळाला सांडपाणी येत आहे. सोलापूर शहरातील अक्कलकोट नाका येथील गांधीनगर भागात गेल्या दोन महिन्यापासून लक्ष्मीनारायण कोटा यांच्या घराच्या पिण्याच्या पाण्याच्या नळाला गटारीचं पाणी येत असल्यानं तेथील कोटा परिवाराने नाराजी व्यक्त करण्यात येते.
माझे नाव सुजाता श्रीनिवास कोटा आहे. आम्ही गांधीनगर येथे राहतो. आमच्या नळाला एकदम गटाराचं घाण काळं पाणी येते, ते पिण्यायोग्य नाही. ते पाणी पिल्यामुळे आम्हाला आजार, वेगवेगळे आजार होऊ शकतात. त्यामुळे ते पाण्याची योग्य सोय करा.
त्या ठिकाणी महापालिकेचा व झोन अधिकारी यांचा दुर्लक्ष होत आहे. सोलापुरात सध्या पाच दिवसाआड पाणी पुरवठा होत असतो, मात्र या भागात पाच दिवसानंतर देखील पाणी हे दूषित येत आहे. त्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. येथील रहिवासी हे संतप्त झालेत. दूषित पाणी पिल्यामुळे त्यांच्या तब्येतीवर परिणाम होईल, याला जबाबदार कोण असा देखील प्रश्न सध्या उपस्थित होतोय. त्या भागातील नागरिकांना मागील कित्येक दिवसांपासून दूषित पाणी पुरवठा होतोय, त्यामुळे येथील नागरिकातून नाराजी व्यक्त करण्यात येते. Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.